हौसाबाई, बारीक बारीक बारीक. अजून बारीक, अजून बारीक होते हौसाबाई. ए बारीक नाचत्या, बारीक नाचत्या. मुगा मारते हौसाबाई बारीक. अजून बारीक, केसापेक्षा बारीक. हा मया केली ढुगणो मयावी ढुगणो. अगं बारीक नाच. ए बारीक नाच बारीक. लांब जाते सारखी. झुगड्याने पण झुगड्याने बारीक. अगं बारीक. ए हौसाबाई,
काय झालं बाबा?
ए झाकून घे, झाकून घे. ड्युट्या बुकटी टाव करून झाकून घे. अगं हौशे, अगे इतक्या उशीर आम्ही हाका मारतोय तुला.
का म्हण कोणाची माती म्हणून जायचं आहे?
माती नव, कुणाचं काय झालंय म्हणताय?
हा.
अगं हौशे, 6 महिने सोबत झाकून घे.
बर. ए बाबा, माझं एवढंच पोट एक खुलतं एक.
बाय माणूस आहे आपण.
हा, हा.
बाय माणसाने कसं राहावं?
होय बाबा.
हा? देवाला जायचं आहे.
जेवाय
जेवाय पाठीभर खाल्लं तरी तो जेवायलाच पाहिजे.
जेवायचा मला दांडगा नाद आहे.
अगं तुला 1 तास झाला हाक मारतोय आम्ही हौसा हौसा म्हणून.
काय झालंय बाबा?
तुझं काय लक्ष आहे का?
आणि काय कशाला हाक मारायला लागलाय?
ए हो, त्या मपरेला मामाने 20 रुपये दिली ती.
होय बाबा, मला ब्लाऊज घ्यायचा आहे, ब्लाऊज.
हा ब्लाऊज घे.
होय बाबा.
अगं हौशे, 6 महिने सोमवती देवाची यात्रा.
हा. 6 महिन्यानं कोण मारणार आहे?
मरत नाही कोण, देवाची आपली यात्रा आहे.
हा.
आपल्याला देवाला जायचं आहे.
देवाला?
म्हणून तुला हाका मारतोय.
अरे बाबा, मला दांडगा नाद आहे देवाचा म्हटलं बाबा.
अगं पण तुला इतक्या उशीर हाका मारतोय.
हा.
तू इतक्या झाकून घे. अगं सारखे उघडतेस काय?
बाबा थांब.
गरम होतोय.
हा, हा, हा.
अगं तसं नव्हे. इतक्या उशीर हाका मारतोय.
बर.
तेवढ्या उशीर आत काय करत बसली होतीस?
अरे बाबा, माझ्या लहान लहान मुली आहेत त्या, तुला माहिती आहे.
ह्या पोरगी ग तुझी बारक्या?
हा हा, ह्या पोरगी गत बाबा, लहान लहान मुली आहेत त्या.
लहान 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 मुली ते.
हा.
मग काय करत बसली होतीस?
मी नवऱ्याला पाजत बसली होती.
हा. ए!
अरे पुढलं ऐकून तर घे बाबा.
काय काय?
माझा नवरा आजार आहे.
आजारी आहे मग त्याला काय करत होती?
हा. त्यांना औषध पाजत होती बाबा.
हा, औषध पाजत होती.
हा.
काय होतंय?
नाकातनं लघवी येते त्यांच्या.
नाकात लघवी ते सर्दी मग सर्दी.
अरे बाबा सर्दी, हा सर्दी येते बाबा.
नाकात लघवी ते म्हटली.
सर्दी येते बाबा.
सगळ्या पुरी नटून थटून डाग दागिने घालून चालले त्या देवाला.
बर.
तुझ्या गळ्यात फुटका मनी बी नाही.
होय की रे बाबा.
नवऱ्यानं काय दिलं नाही हिला?
काल डागाली होती नवऱ्यानं बाबा.
मग हिच्या गळ्यात मणिमंगळ कुत्रा आहे.
कुत्र एवढं मोठं अडकून आहे.
मणिमंगळ सूत्र आहे.
हा सूत्र आहे बाबा.
हिनं बोर माळ घातलंय, इकडे माळ घातलंय.
बोरगाच माळ.
आरवड्याचं माळ घातलं गळ्यात.
हा बाबा.
अरे बोर माळ घातली हा.
बोरमाळ बोरमाळ गाठल्या बाबा.
तुझ्या गळ्यात काय गाय येत असतोय, गावर आहे.
अरे बाबा होय की दम.
दाखवून घे.
हा हा, बोला.
तुझा नवरा कुठं आहे?
आता माझा नवरा काय बाबा हे तर आहे तवा.
कुठं आहे, कुठं आहे?
माझा नवरा मुंबईला आहे, मुंबईला.
बोंबलत गेलाय.
अरे मुंबईला आहे, मुंबईला.
मुंबईला, मुंबईला मोठे होत्या वय.
हा मोठ्या हुद्द्यावर आहे.
काय करतोय, काय करतोय?
संडाच्या टाक्या उपासतोय.
संडास टाके उपासतोय म्हटली.
अरे बाबा मोठ्या हुद्द्यावर आहे.
काय करतोय?
बबर आहे बबर.
पुन्हा नरडी फोडतोय.
कुणाची नरडी फोडायची?
जाबर म्हण.
हा ती काय म्हणते ती बाबा, जाबर आहे जाबर.
म्हणली बबर आहे.
हा जाबर आहे.
लवकर नवऱ्याला ए काय करतेस?
आता फासच लावून घेते साडीला.
लवकर नवऱ्या झाकून घे. नवऱ्याला लवकर फोन कर.
मावशी हसते मला. हा
आई आई तुझी आई बसली का इथे?
होय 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 बाबा, आहे आहे ती माझी.
आई आल्या जागरण बघाय आल्या, आई आल्या वाटते.
होय होय.
झाडाला टिकून बसले आई.
आईनं बाबा माझ्यासाठी लई आप घेतलंय.
आईनं मिसरी बी घासले बघ.
होय, आईनं मिसरी घासले वाईस.
आहे का? एक वाटी खाल्ली मिसरी.
हा
जागरण बघाय आल्या ग.
होय बाबा होय.
नवऱ्याला तुझ्या फोन लाव. I I I I भिली तुला. ही बारकी पोरगी घाल पोटात. आईला बघून लाजली, लाजली आईला बघून.
बाबा देवा दांडगा नाद आहे बाबा.
हौसा मागणं लाजत्या.
होय होय बाबा.
अगं हौशे,
हा
सगळ्यांनी दाग दागिने घातलाय.
बर.
तुझ्या गळ्यात काहीच नाही.
काहीच नाही.
एक काम कर, देवाला जायचं, सगळ्या पोरी नटून थटून बसले त्या.
ह्यासनी कुणी पेटवलंय?
त्यांना पेटवले, नटवलं नटवलंय.
नटवलंय मी.
पेटवतोय कशाला?
अरे बाबा, नटवलंय नटवलंय बाबा.
फोन कर नवऱ्याला, फोन कर, दागिना लवकर दे म्हणाव.
आता मला त्यासनी फोन लावायला पाहिजे.
लाव फोन लाव.
टाटा इंडिगो वरनं लावू का टाटा इंडिगो?
बाटावर लाव बाटा.
थांब, अगोदर मला साडी बघू दे.
साडी कासऱ्यानं बांधली पाहिजे औषध. काय तुला कळतंय का?
अरे बाबा थांब, मी फोन लावू त्या नवऱ्याला.
लाव लाव.
हॅलो, होय होय.
हॅलो.
हाय हाय, दोड जागाय वाटतं, जागाय जागाय.
हौशे.
तुम्ही आता जरा कामात आहे का कशात आहे?
आता मी तसं काय लय मोठं काम नाही.
हा. तरी पण काय काम आहे?
आता मी संडासला बसलोय.
ते तुला फोडा नेला तुला.
झालं झालंय.
हा, झालंय का?
अगं इतक्या रातचा मला का फोन केलायस?
रातचा फोन केलाय म्हणजे मला उलटे व्हायला लागले तर म्हणून फोन केलाय तुम्हाला.
जरा कमी खायस ग.
अरे बाबा, सगळ्या पोरी ते देवाला निघाले तर नटून थटून.
सगळ्या पोरी
देवाला निघाले तर दागिना घालून.
बर, मग तुला काय पाहिजे?
मला दागिना पाहिजे, दागिना.
दागिना?
हा.
आला दागिना.
हा, कुठं आहे? कुठे गेला दागिना बाबा?
त्यांच्या दातामध्ये अडकलाय दागिना बघ.
कुणाच्या?
त्यांच्या त्यांच्यावर घासते ती.
हा.
पुढचा एक दात पडला किंवा काय बांधत जा.
होय बाबा. अरे बाबा, दागिना पाहिजे मला, दागिना.
अगं ऐकून तर घे.
हा.
500 माणसं गोळा कर.
बर.
एक टेम्पो ठरवू आणि आपल्या स्टेशनला रेल्वे स्टेशनला, सांगलीला.
हा. कुठल्या स्टेशनला? सांगलीला.
हो, दागिना रेल्वेनं पार्सल.
हा, असा नवरा पाहिजे बाबा.
काय तर आहे?
काहीतरी नवरा बाबा.
42 रुपये पगार आहे आपल्याला महिन्याला.
हा बाबा, रेल्वेनं पार्सल दागिना आहे.
रेल्वे दागिना पार्सल.
हा.
तुला आहे का दागिना तसला आहे का?
हे बाबा, आता पत्ती
पत्ती का पावट खाल्ली तीस?
अरे वाट पाहती रेल्वेची बाबा.
रेल्वे येईल बघ, रेल्वे लवकर. ही माणसं पाक उचलतली.
इथली पाक उचलून नेतो माणसं होय बाबा.
गोळा करून ने देवाला. आवर लवकर, रेल्वे येईल बघ.
येईल बाबा, आता मला बघू दे.
रेल्वे रेल्वे येईल बघ, लवकर सावध हो, झाकून घे. रेल्वेनं पदर उडून जाईल. नुसता सूर द्या. ए!
तुझी रेल्वे पेटो बाबा. काय झालं बाबा?
फुस काय वाजतंय?
ब्रेक लागतोय, ब्रेक लागतो रेल्वेचा. अगं रेल्वे थांबली, रेल्वे थांबली.
त्या रेल्वेच्या आवाजानं बाबा ह्या मामाच्या अंगावर डिचकीवर मुतली मी.
ए,
अरे कसला फुस फुस वाजतंय?
ब्रेक ब्रेक लागला ग.
कसा ब्रेक वाजतोय?
रेल्वेचा ब्रेकच तसा आहे.
हायवे
हो, आवर आवर, दागिना काढून घे, रेल्वे निघून जाईल.
500 लोक घेऊन बाबा रेल्वे स्टेशनवर गेले.
हे, आवर आवर, रेल्वे जाईल निघून. झाले झाले, ब्रेक लागलाय, आता थांबली रेल्वे.
आता हा काय बसत
बघाय बघाय, बस बघाय.
हा काय बसती बाबा?
रेल्वे आत्ता थांबली.
हा
अगं हौसा, लवकर आवर, तो दागिना काढून घे, रेल्वे निघून जाईल.
बाबा 500 लोक घेऊन गेली आणि तो दागिना काढून बाबा गाडीत आणला आणि ह्या मालका दारात आणला, माझ्या गळ्यात घातला.
हा. आणला. I I, दागिना तवापासून एवढी वाकलीस वी.
हा बाबा, होय बाबा.
दागिन्याचं वजन असं आहे लेगा. ए वाग्या, ही मुरगी काय म्हणते माहितीये का मला? म्हणते तो दागिना पाहिजे तर देवाला येतो म्हणते, नाही येणार नाही.
हिला झेपल का मरल ती वजन.
रुसून बसल्या, रुसून बसल्या.
तिला पाहिजे दागिना.
तुझ्या दागिन्याचं नाव लवकर सांग. या सगळ्या बायका दागिने नवीन करणार ते उद्या.
माझ्या बी
हो, तो दागिना हे सगळ्या करणार आहे त्या.
ट्रॅक्टरचा टायर
झाला कुशाला, जावा देवाला.
घाल म्हणला का बोंबलत.
Tractor tyre.
अरे बाबा दागिना तसा आहे.
हो, ट्रॅक्टरचा टायर मोठा बांधायचं ना काय?
ट्रॅक्टरचा टायर आहे. हा काय तर नव्ह. अगं बाबा
नमस्कार नमस्कार.
काय
लाजली मला बघून लाजली. I I, म्हातारी मारल बरं का म्हातारी. हौशे लय लाजतेस तू. काय खाल्लेस?
कोण आहे सा?
आम्ही पुण्याचे सुप्रसिद्ध काय डॉक्टर आम्हीच की.
I, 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 पुण्याची काय डॉक्टर तुम्ही?
हो, त्या काकाच माहित आहे, डॉक्टर आम्हीच आहे.
बरं झालं, महिना झालं तुम्हाला हुडकत्या.
ठीक आहे, पांढरी कापड घातलेली.
होय बाबा, भर झाला आला की.
का हो?
माझं एक काम करशील का?
अगं डॉक्टर आहे, तुझं कसलं बी काम सांग की मला.
करशील ना?
हो.
महिना झाला तुम्हाला हुडकाय लागल्या.
महिना झाला आम्हाला हुडकायला लागल्यास.
हा माझं काम मी करणार का?
काय काम आहे? करणार की.
तेवढा माझा रेडा तपासता का?
माणसावर डॉक्टर आहे, माणसाला रेडा का डॉक्टर आहे मी?
तुम्ही माणसं, अरे मला काय झालंय?
देवाला जाताना म्हणजे घोटाळा नको, सगळ्यांची प्रकृती बघायला लागते.
अरे बाबा बायका पोरं सगळं मला सोडून गेली ती बाबा. मला काय होतंय?
तरी बी काय, तरी बी काय झालं नाही?
हा काय सुद्धा होणार नाही बाबा.
तरी बी मला जरा चेक करू दे.
हा, काय मला चेक करताय?
चेक करू दे की.
माझी साडी चेक करता का?
साडी नाही, जरा बघू, चेक करू दे. इकडे या. जरा तुमची नाडी दावा.
छड्डीची बघा, छड्डीची माझ्या.
छडी नाडी बघा म्हटली. हाताची नाडी, नाडी परीक्षण आमचं लय मोठं आहे.
ह्यांची आहे का बघ बरं सर?
आम्हाला नाडी परीक्षण डिग्री मिळाली आहे.
ह्यांची जरा चक्कर नाडी.
यांची नाडी बी. हिने आज गाठलेलं नाही काय हो?
या या, जळण गोळा कर, जळण गोळा कर.
जिवंत आहे गेल्या का?
हाय ती अजून.
देवाला जाताना जेवण करावी.
हा, जेवण करा.
म्हणजे जायला लागणार हो.
हा, हा, हा.
त्यामुळे म्हणजे जायला गोळा जरा तपसू दे मला.
होय बाबा. मला काय तपास?
I I I I I, बारके झालं मी.
काय झालं बाबा मला? डॉक्टर जरा दमान बरं का. I I me doctor दमान, डॉक्टर डॉक्टर आहे. अहो हळू हळू इकडं ह्या कुशीत बघा डॉक्टर. अहो डॉक्टर हळू. I I doctor, doctor काय मारताय का मला काय?
हौसाबाई, तुम्ही काय गाभण आहे काय?
हा. तुला फोडा निघाला तुला ए.
एवढं कोण झालंय?
अरे बाबा घाबरल्या घाबरल्या.
घाबरल्या वाटतं.
हा.
म्हणतो दोन चार पिल्ली आहेत त्या.
अरे बाबा घाबरल्या घाबरल्या बाबा.
इथं मला दोन मुंडकी लागली, दोन मुंडकी.
माशाची मुंडकी आहे ती.
हा, मासं खाली, मासं खाली तिने.
हा बाबा.
तसं नव्हे.
हा.
देवाला जायचं कसं?
बाबा कसं जायचं? ए बाबा, देवाला कसं जायचंय?
हा.
बाबा ह्या पुरी रुसून बसले त्या, ह्या म्हणते त्या आम्ही गाडीतच येणार बाबा देवाला.
गाडी सांगतो की.
कुणा सांगायची? आपलं दत्ताभाऊ सांगे का?
हॅलो.
होय, तुमचं एक काम करा, तुमची जीभ बाहेर काढा. टाळ्यात नाही. आता असं करा, गाडी कुणाची? तुमच्या आई घाला आणि चला. गाडी कुणाची? तुमची. तुमच्या आई घाला आणि चला. अरे बाबा आई तेल म्हणतोय म्हणून देवाला कसं जायचं बाबा? म्हणून बाबा देवाला कसं जायचं मी सांगते वाटते तुम्हाला. चला मुरळी बाबा.
गाडी पंपा.